jammukashmirच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात विविध राज्यातील सव्वीस नागरिकांचा बळी; महाराष्ट्रामधील सहा जण ठार, जखमी आणि मृत पर्यटकांची यादी समोर. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मरण पावलेल्या नागरिकांचे पार्थिव मुंबईत, पुण्यात दाखल. डोंबिवलीतील तीन पक्के मित्र एकत्रच शेवटच्या प्रवासाला निघाले. दहशतवादी हल्ल्याने लेले, मोने आणि जोशींच्या घरावर आभाळ कोसळलं. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या चार दहशतवाद्यांचे फोटो समोर, चौघेही पाकिस्तानी असल्याची माहिती. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद कसुरी हाफिज सईदचा निकटवर्तीय अन् टीआरएफचा प्रमुख दहशतवादी, अनेक वर्षांपासून भारताच्या रडारवर. नाक्यानाक्यावर चेकपोस्ट, पण जिथं गरज होती तिथं मदतीसाठी ना पोलीस ना मिलिटरी. आम्हाला आवाज द्यायला कोणीच नव्हतं. प्रत्यक्षदर्शी पुणेकर असावरी जगदाळेंचा थरकाप उडवणारा प्रसंग. कुटुंबीयांच्या आक्रोशापुढे स्तब्ध. मृतकांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतल्यानंतर अमित शहांचा पहिला इशारा, म्हणाले, दहशतवादी हल्ल्यातील गुन्हेगारांना सोडणार नाही. पहलगाम हल्ल्यातील कोणालाही सोडणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इशारा. दहशतवादी हल्ला झाल्याचे समजताच सौदीतून परत फिरले. काश्मीरमध्ये अडकलेल्या सर्व पर्यटकांना आणण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था, राज्य सरकार करणार खर्च, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. पहलगाममध्ये हल्ला करणारे दहशतवादी थेट पाकिस्तानातील लोकांच्या संपर्कात होते, गुप्तचर यंत्रणांनी दिली महत्त्वाची माहिती. दहशतवाद्यांना जशास तसं उत्तर देणार, पडद्यामागे असणाऱ्यांनाही सोडणार नाही, पहलगाम हल्ल्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंहचा इशारा. भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांना तयार राहण्याच्या सूचना. साऊथ ब्लॉकमध्ये संरक्षण मंत्रालयाच्या बैठकीत मोठा निर्णय. नेव्ही, आयबी आणि वायुदलाच्या अधिकाऱ्यांचा मृत्यू. दहशतवादी हल्ल्यात भारतमातेने तीन सुपुत्र गमावले. विमान कंपन्यांनी तिकीट दर वाढवले. श्रीनगरहून येण्यासाठी तिप्पट भाडेवाढ. नेटिझनचा संताप होताच सरकारने भाडेवाढ न करण्याचे दिले निर्देश. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर अनेकांनी नियोजित काश्मीर टूर केला रद्द. पर्यटनाला मोठा फटका, शेकडो कोटी रुपयांचे नुकसान. मृतदेहाशेजारी बसलेल्या नवविवाहितेकडून लेफ्टनंट पतीला अखेरचा निरोप. पार्थिवाला सल्यूट करत म्हणाली, जय हिंद विनय. पत्नी आणि मुलांना दुसऱ्या दिशेने पळा म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात आयबी अधिकाऱ्याला सुद्धा पत्नी आणि मुलांसमोर गोळी घातली. आदिलभाईंनी घरी नेऊन जेवू घातलं, सुखरूप पोहोचवलं. काश्मीरमधील माणुसकीचं उदाहरण. रुपाली ठोंबरेंच्या डोळ्यात पाणी. पर्यटकांना वाचवण्यासाठी सय्यद शादिल छातीचा कोट करून उभा राहिला. दहशतवाद्यांनी त्यालाही गोळ्या.